सावरवाडी येथे दिवंगत आमदार PN Patil यांच्या 73व्या जयंतीनिमित्त 73 झाडांचे वृक्षारोपण. दिवंगत आमदार PN Patil यांच्या 73व्या जयंतीनिमित्त करवीर तालुक्यातील सावरवाडी येथील विवेकानंद सांस्कृतिक मंडळ प्रणीत आबा गावतोय ग्रुपच्या वतीने 73 नारळांच्या झाडांचे भैरवनाथ देवस्थानच्या क्रीडांगणासभोवती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण पार पडले. अध्यक्षस्थानी हिंदूराव कंदले होते. राहुल पाटील म्हणाले, PN साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आमची वाटचाल सुरू आहे. त्यांच्या विचार आणि आचाराला सोबत घेऊन कार्यकर्त्यांना न्याय दिला जाईल असे सांगितले. गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे म्हणाले, PN साहेबांच्या पश्चात ज्यांना ज्यांना साहेबांनी मदत केली त्यांनी त्यांचे उतराई न होता अडचणीवेळी साथ सोडून वेगळा विचार घेऊन बाहेर जात आहेत. त्यांना भविष्यात काळ आणि वेळ जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. स्वागत प्रास्ताविक साईप्रसाद शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिलीप तळेकर यांनी 28 वर्ष दिवंगत आमदार PN Patil व सावरवाडी गाव यांचे नाते सांगितले. विवेकानंद सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने अभ्यासिकेच्या माध्यमातून जवळपास 50 युवक विविध पदांवर विराजमान झालेले आहेत. समाजामध्ये वाचन आणि चांगले विचार व संस्कृती दृढ होणे आवश्यक आहे. या दृष्टीने वाटचाल चालू आहे असे सांगितले. या कार्यक्रमासाठी असणारे प्रमुख पाहुणे यांचे स्वागत सुतार यांनी केले व आभार मुख्याध्यापक शिवाजी लाड यांनी केले. यावेळी भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, संचालक BA Patil, Rajendra Adke, Rajendra Suryavanshi, Prithviraj Suryavanshi, Santosh Porlekar, Satyajit Patil, Sajjan Patil, Chetan Patil, Prakash Mugade, Dattatray Mulik, Bajirao Patil, BS Nalawade, Shripatrao Divase, Babasaheb Jadhav, Baburao Jadhav, Kerba Jadhav यांच्यासह पंडितराव खोपकर हायस्कूलचे विद्यार्थी, शिक्षक यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी करवीरहून विश्वनाथ मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.